santosh deshmukh हत्या प्रकरणात जेलमध्ये असलेल्या walmik karadला पोलिसांनी आणखी एक मोठा दणका दिलाय. बीड पोलिसांनी जिल्ह्यातील गुंडांविरोधात कारवाईची मोहीम सुरू केली आहे. मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad याच्याशी संबंधित आणखी एका गँगवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तळोडी इथल्या एका शेतकऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गुंड गोट्या गीतेसह सात जणांविरोधात बीड पोलिसांनी कारवाई केली. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे आणि walmik karad सोबत आरोपींचे फोटो सुद्धा शेअर केले आहेत. धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्या दुसऱ्या मोठ्या टोळीवर मकोका लागल्याचं सांगत दमानिया यांनी माहिती दिली. रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनावणे, बाळाजी दहिफळे, विलास गीते, धनराज उर्फ राजेभाऊ फड आणि ज्ञानदेव उर्फ गोट्या गीते अशी त्यांची नावं आहेत. कित्येक वर्ष मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण करणं, खंडणी गोळा करणं, मारामाऱ्या करणं असे असंख्य गुन्हे त्यांच्यावर दाखल होते. पण बीड पोलीस दबावाखाली असल्यानं कारवाई करत नव्हते, असा आरोप दमानिया यांनी केलाय. एस पी नवनीत कावत यांनी फेब्रुवारीपासून धडक कारवाई करून यांना अटक केली आणि अखेर अकरा मे दोन हजार पंचवीस ला या सगळ्यांवर मकोका लावण्यात आला.
सुदर्शन घुळे नंतर आपण बघतोय की अजून एक मोठी टोळी जी walmik karad आणि धनंजय मुंडेंसाठी काम करत होती, त्यांचे अनेक छायाचित्र आता सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहेत. तर ही टोळी ज्यांच्यावर आठ ते दहा ते बारा एफ आय आर्स ते अनेक काळ असून सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नव्हती, पोलिसांना अटक करत नव्हते. तर त्यातला एक गोट्या गित्ते नावाचा जो एक होता त्याच्यावर तर म्हणजे इतके मोठे गुन्हे होते, मला तर इतक्या कंप्लेंट्स बीडमधनं आल्या होत्या की हा घरात घुसतो, लोकांना म्हणजे आई वडिलांना देखत मुलींना उचलून नेतो आणि मग घरात आणून फेकतो. तर अशी जी सगळी मंडळी होती तशा एका मोठ्या टोळीवर आता कारवाई झाली आहे आणि त्यांच्यावर मकोका देखील लावण्यात आलाय. तर मला असं वाटतंय की आत्ताच्या घटकेला एस पी नवनीत कावत यांनी जी कारवाई केली अतिशय सुंदर केली आहे आणि त्याच्यातल्या पाच जणांना अटक झाली आहे, दोन जणांना अजून अटक होणं बाकी आहे. आणि हे रघुनाथ फड, राजाभाऊ फड, गोट्या गीते या सगळ्यांवर कारवाई नक्कीच होईल अशी अपेक्षा आपण नक्की करू शकतो.
हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. परळी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हल्ला झाला होता. शेतकऱ्याला लोखंडी रॉड आणि फरशीनं मारहाण करण्यात आली होती. या शेतकऱ्याजवळील दोन लाख सत्तर हजार रुपये देखील जबरदस्तीनं घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या मारहाण प्रकरणी रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते या पाच आरोपींना अटक केली होती. धनराज फड आणि गोट्या गीते मात्र फरार आहेत.
दरम्यान आता या प्रकरणात बीडचे अधीक्षक नवनीत कावत यांनी आरोपींविरोधात मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. या सर्व आरोपींविरोधात गंभीर गुन्हे दाखल आहेत. walmik karad आणि सुदर्शन घुले गँग विरोधात याआधीच मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. आता या गुन्ह्यामुळे धनंजय मुंडे पुन्हा चर्चेत आले आहेत. या कारवाईविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.